नमस्कार महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेटतो आहे एक ऑगस्टला आणि मी आत्ता सध्या माझं वर्क फ्रॉम ऑफिस मोडमध्ये ऑफिसचं काम करतो आहे. तर माझ्या ऑफिसचं काम कसं चालतं आहे यवतमाळला आलेलं असताना हे मी आज सध्या तुम्हाला दाखवू इच्छितो. माझा वर्क सेटअप पुण्याचा I think मी दाखवला आहे, I think दाखवला आहे. तर यवतमाळचा वर्क सेटअप हा बेसिक आहे, जमिनीवर बसून छान ऑफिसचं काम चालू आहे. कारण की मी यवतमाळमध्ये किंवा आधी माहूरला असताना या दोन टाऊनमध्ये टाउन्समध्ये मी अभ्यास केला आहे, स्कूलिंग झाली आहे माझी. तर मी तेव्हा पण जरी असा एक टेबल होता काम अभ्यास करण्यासाठी, but I preferred sitting down आणि अभ्यास करायला. तर आत्ता सो टी सी एसमध्ये असताना पण आणि आता पण I am like मला यवतमाळला असताना मी खाली बसूनच अभ्यास करतो किंवा काम करतो. तर असा माझा क्वाईट सिमिलर टू दिस माझा वर्क सेटअप असतो. लाईक जसं आता हा जो आहे धान्याची कोटी, त्याच्यावर आहे हे पाट, त्याच्यावर आहे माझा ऑफिसचा laptop. In the same way ही पण एक धान्याची कोटी आहे ज्याच्यावर एक कवर बनवून दिलं होतं आईने जेव्हा मी टी सी एसमध्ये होतो. तर ही एक धान्याची कोटी प्लस हा एक पाट आणि त्याच्यावर ऑफिसचा laptop. So this is how I work at home. आणि ही आपली बेसिक आपली जी चार्जर असते त्याच्यावर बसलो आहे. मोबाईल अँड नोट्स काढण्यासाठी pen and paper and everything असं सगळं. हे माझी पुण्यावरून आलेली बॅग ही अशीच पडलेली आहे, कारण की हे चांगल्याने ठेवता येतं, बट चांगल्यानेच ठेवलेलं आहे यार, असं काय. हा फक्त पॅन्ट थोडासा मी असा विचित्र ठेवला आहे, बट तेवढं तर चालतं. याच्यामध्ये उत्सवच्या साक्षगंधासाठी कपडे विकत घेतलेले आहे, पेशवाई creation. This is how I work when I am in Yavatmal. सध्या यवतमाळचं वातावरण खूप छान आहे, हलका हलका पाऊस येतो आहे. चला बघूया. Okay, it's raining outside. हो आहे, पाऊस चालू आहे. अशी जर ही धार वरून पडते म्हणजे पाऊस चालू आहे, कारण की वर टेरेसवर पाणी जमा होतं आहे. इकडची पडते का? नाही. इथे पण एक आहे आमच्याकडे जिथून पाणी खूप खाली पडतं, बट सध्या ती गळत नाही आहे. ब्युटिफुल. पाऊस थांबल्यानंतर मी तुम्हाला टेरेसवरून व्ह्यू दाखवेल. सुंदर व्ह्यू आहे ॲक्च्युली. या साईडला मेन रोडपर्यंत, which is a Amravati or Karanja road, तोपर्यंत पूर्णपणे हे एक जंगल आहे. पावसाळ्यात तर जंगलच बनतं. तर ओपन स्पेस आहे जिथे खूप जास्त झाडं वगैरे उगवली आहे, पूर्णपणे ग्रीन. सो घराच्या बाजूला असं ग्रीन असणं मजा येते पाहायला. तर that's how it is. सुंदर हळूहळूवार पावसाळा यवतमाळचा. नाईस.
आधी हे लॉन खूप चांगल्याने सेटअप होतं, पण आता ते लॉन खूप जास्त वाढ वाढत होतं या सेक्शनमध्ये. सो बाबांनी ते लॉन काढलं, पण काढल्यानंतर पण लॉनचे जे अवशेष असतात ते परत परत उगवायला लागले. तर आता स्टेटस असं आहे की हे लॉन परत एकदा उगवलेलं आहे पूर्ण काढल्यानंतर. आणि मग ते याला काय म्हणतात, पेवर्स, पेवर्सच म्हणतात ना मराठीत, गट्टू म्हणतात. <laughs> तर गट्टूंवर हे लॉन असं असं त्या गट्टूंच्या त्या शेप घेत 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 पुढे येत आहे. जर याला दोन तीन महिने जर अबंडन ठेवलं तर मला तर वाटते पूर्ण या गेटपर्यंत पण यायला ते काही मागे पाहणार नाही. असं पूर्णपणे डिझाईन इथपर्यंत तयार होऊन जाईल. Let's see होते का. पाऊस वाढला आहे भरपूरच. ओ my God, great. तुम्हाला आवाज येत असेलच. मला नॉईज कॅन्सलेशन बंद करू द्या. येस, आता पावसाचा रिअल आवाज येत असावा. या या धारीबद्दल बोलत होतो मी. ही कधी कधी झाडांमध्ये जाऊन पूर्ण तिथली माती खोदून टाकते. सो तेवढा पण पाऊस कधी कधी येतो. थंडी हवा, थंड पाणी लागतंय हाताला, जोरदार. दरवाजा बंद. परत एकदा नॉईज कॅन्सलेशन ऑन करतो. खूप जास्त नॉईज असू शकतो, I am not sure किती नॉईज येत येत होता, पण आता कमी झाला असेल. मुसळधार पाऊस, नाईस. आणि आवश्यक पण आहे पाऊस, कारण की ज्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम होतो विदर्भ साईडला, आता पाऊस असलेला बरा. जमीन चांगली ओली असणं आवश्यक आहे, शेतीसाठी पण, लोकांसाठी पण, प्राण्यांसाठी पण. ला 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 ला. हम्म. जोरदार, खूप जास्त वाढलाय पाऊस.
हो, ही धार चालली आहे आता मातीमध्ये. ओ my God, हवा पण सुटली आहे. छान. काल बिलकुलच पाऊस नव्हता, काल थोडासा पण पाऊस नव्हता आणि आज एवढा जास्त पाऊस पडतोय. चांगला आहे, आवश्यक आहे. एक दिवस पाऊस यावा, एक दिवस नको यायला. म्हणजे दररोज पाऊस असला तरी बोर होतं आणि दररोज पाऊस नसला तरी पण बोर होतं. खूप पाऊस येतोय मॉम्स. छान आहे की नाही? येस. हे आमचं किचन आहे. फ्रीज आहे वर्लपूलचा, इकडे शेगडी आहे माझ्या लहानपणीची. त्यानंतर इकडे भांडे आहेत, डब्बे आहेत. हे मी पुण्यावरून पाठवलेले डब्बे आहेत, नाही मजबूत आहेत. त्यानंतर मी आहे. संध्याकाळचे वाजले आहेत सहा आणि आता जसं मी सांगितलं होतं पाऊस थांबला आहे आणि this is the jungle which I mentioned you. आणि जंगलामध्ये दिसत आहेत गाई म्हशी दिसतात का? गाई अशा छान चरतात आणि पूर्ण ग्रीनरी, घनदाट जंगल. याच्यामध्ये तुम्हाला सापं सापडतील, सापसोळी सापडेल आणि दूर तिकडे तुम्हाला मेन रोड पण दिसेल. Can you spot the main road? ती बस चालली आहे. येस, तो आहे मेन रोड. आणि ही आहे पश्चिम दिशा.
आणि हे जे झाड आहे थोडंसं आउट ऑफ शेप गेलं आहे म्हणून, नाही तर आधी याचा ना प्रॉपर असा एक डॉगचा शेप यायचा. म्हणजे आता पण दिसतो आहे, if you just imagine की राईट साईडला डॉगचा नोज आहे, म्हणजे this is a side view of a dog. ते नोज आहे, खाली त्याचं माउथ आहे थोडंसं ओपन, आणि वर त्याचं डोकं आहे, अँड then मागे त्याची बॉडी आहे लेफ्ट साईडला. आता थोडंसं आउट ऑफ शेप झालं आहे हे झाड, आधी एक्झॅक्टली डॉगचा शेप होता याला. I think माझ्याकडे फोटोज असतील, I definitely share खाली या व्हिडिओमध्येच इथे मी टाकेल. आणि हे ब्युटिफुल स्काय. थोड्या वेळानंतर भरपूर पॅरेट्स, पोपट इथून जाताना दिसतील पश्चिमेकडून पूर्वेकडे.
एका झोडप्यात बसून
नाही मारायचं नसतं बाबा.
काय कसं काय तिला.
नाही नाही.
मारला होता सरडा का काय.